बया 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 नग ग बया, हा जन्म नग ग बया. सकाळपासून तर रातपासून नुसतं काम आणि काम. या घरात कुणाकुणाचं बघावं ये सुचना. बघा, सकाळी मामाजी उठले का त्यांना तोंड धुवायला गरम पाणी द्या. चुलीवरती चहा ठेवते ना ठेवते, लगेच सासू ओरडली, पारे अगं ए पारे, त्या गुलाबाजवळचा काडकचरा कोण साफ करणार की गो? ते तुझा बा साफ करायला येणार आहे. इथं माझ्या बाला आणायची काय गरज म्हणत्या म्या, तरी बी म्या ऐकून घेतलं. माझी नणंद शाळेला जाते, तिची यनी करा फणी करा, तिला शाळेला धाडा, जल्ली मेलीची शाला. यबी तोंडातल्या तोंडातच बोलले बरं का. लगेच तिकडून आले दीर, म्हणतात कसे, वहिनी अहो वहिनी, भाकर तुकडा झाला की नाही, कामाला जायचंय. अरे बाबा, दारू पिऊन अखारात मशनीत लोलतोस ना म्हणे कामाला जायचंय. तरी बी मया मी ऐकून घेतलं. लगेच तिकडून आले धनी न म्हणतात कसे, पारे अगं ए पारे, अगं पाय लय दुखतात ग, जरा तेल लावून चोपून देतेस का? अख्खा दिवस घरात काम करायचं मी आणि पाय तुमचे दुखतात वय. अगं पारे, घरापासून शेत लय लांबवर आहे म्हणून पाय दुखतात. तुझ्या बाला सांगलं एक फटफटी घेऊन द्यायला, तसं पण तुझ्या बाने काय दिलंय, येऊन जाऊन फक्त वीस हजार रुपये हुंडा. एवढं करून बी माझ्या बाचच ना पुढे. चालले मी माहेराला. एकदा मी पाहुण्यांच्या घरी गेली होते, तेव्हा दरवाजा वाजवते ना वाजवते, लगेच तिकडून आली काकू तारा तारा चालत ना, मला पाहून माझ्या गळ्यातच पडली ना, रडायलाच लागली. पारे अगे पारे, त्या तुळशीचा नवरा गेला ग गेला. माझं डोकं तर बा चक्रावूनच गेलं. नंतर तिच्या हातातलं ते बटनांचं डबुरं पाहून माझ्या लक्षात आलं का बसली होती त्या मालिकेत तोंड खुपसून. आपला देश कुठं चाललाय याचा विचार नाही. आपली लेक शाळेला जाती का कॉलेजला जाती, ती कशी जाती, ती परत सुखरूप कशी आहे याचा विचार नाही. पण त्या देवयानीचं कसं व्हायचं बा, त्या जानकीला पवा झाला की नाही, होम मिनिस्टर मधले भाऊजी आज कोणत्या रंगाची साडी आणणार आहेत याचा भारी टेन्शन. एक गोष्ट सांगायचीच राहिली. आमच्या काकूंच्या शेजारी एक बाई राहायची, नीटनेटकी साडी घालायची, नटापटा करायची, लाली पालिश करायची, जायची बगल्यात पसारकून लुट्टू लुट्टू लुट्टू. एकदा विचारलं, काय गे नट मोगरे, जाते या तानूला बालाला सोडून नाही येते ती सांजला.
ती ती जे म्हणाली ते ऐकून माझ्या डोळ्यातून गचकन पाणी चाललं. आली होती त्या लेकराची जाण, विसरली नव्हती ती पण. चार भिंतांपैकी एक भिंत ती आहे आणि जगण्यासाठी रडते त्या बाय लेकराची आई. म्हणाली ती मला, जेव्हा अमृताचं पाझर फुटतं तेव्हा वाटतं तडकन घराकडे जावं, माझ्या तानूला बालाला घट्ट मिठी मारावी, त्याच्या मनसोक्त बोबड्या बोलानं माझं अंतकरण करून घ्यावं. पण अडकली कर्तव्याची बेडी, हिला काही करता चुकरता येत नाही आणि आयुष्याचे दर्पण काही केलं संपत नाही. बघा, आपल्या देशात अशा काहींचा जन्म झाला आहे जिथं ज्ञानोबाची मुक्ताई, कान्होपात्रा, बहिणाबाई ह्या सर्वचा जन्म झाला आहे आणि ह्या ज- भारतामध्ये तुझा सुद्धा जन्म हा झाला आहे. म्हणून गर्व बालक तुझ्या बालपणाचा, उतू नको मातू नको, घेतला बसा तू टाकू नको, उतू नको मातू नको, घेतला बसा तू टाकू नको. समजा जग तुझ्या पाठीशी आहे, कर्तव्य तुझं सोडू नको, कर्तव्य तू तुझं सोडू नको. धन्यवाद.